नमस्कार, मी स्वप्नील गरड, Maharashtra Mazaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज चार सप्टेंबर बुधवार सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाविषयीच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, पाठीमागील दोन दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात जी काही पावसाची चिरचिर सुरू होती त्यामध्ये आज थोडासा दिलासा दिला होता. काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात बारा पॉईंट तीन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आज तागायत चारशे एकोणचाळीस पॉईंट सहा मिलीमीटर एवढा पाऊस सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात झालेला आहे. त्याचबरोबर उजनी धरण व आसपासच्या परिसरातही अत्यल्प पाऊस झालेला आहे. उजनी धरण परिसरात आज तागायत एकूण तीनशे शहाण्णव मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली. दर्शको, काल दिवसभरात पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात चार पॉईंट तीन मिलीमीटर एवढ्या कमी पावसाची नोंद झाली असली तरीही दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये मात्र थोडीशी वाढ झालेली आहे. काल सकाळी आपण पाहिल्याप्रमाणे दौंड येथून उजनी धरणामध्ये सहा हजार तीनशे नव्वद क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होत होती. त्यामध्ये आज सकाळपर्यंत तीन हजार सहाशे क्युसेकची वाढ झालेली असून आज सकाळी साडेसहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये नऊ हजार नऊशे बावीस क्युसेक पाण्याची आवक ही उजनी धरणामध्ये होते. आत्ताच आलेल्या अपडेटनुसार आज सकाळी साडेसहा वाजता उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट सव्वीस टी एम सी एवढा झालेला आहे. त्यापैकी पंचावन्न पॉईंट सात टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा असून आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे तीन पॉईंट एकोणऐंशी टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर इथं सांगायची आवर्जून बाब म्हणजे आपण काल सकाळी दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जवळपास बारा हजार दोनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. त्यामध्ये जवळपास सात हजार क्युसेकचं घट झालेले असून काल संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पाच हजार तीनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्येही दोनशे दहा क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून बोगद्यामध्येही दोनशे क्युसेकचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधील सोळाशे क्युसेक पाण्याचा वापर हा ऊर्जा निर्मितीसाठी होत असून भीमा नदीमध्ये आत्ताच दिलेल्या माहितीनुसार पाच हजार तीनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. असा एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सहा हजार नऊशे क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होत असून काल दिवसभरात पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पाऊस पूर्णपणे थांबला असून वरून येणाऱ्या धरणामधील पाण्याचा विसर्गही थांबवण्यात आलेला आहे. दर्शको, काल जरी दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने विश्रांती दिली असली तरी हे ढगाळ वातावरण सहा तारखेपर्यंत कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यामुळे येत्या एक दोन दिवसात तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचीही शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी याची काळजी घ्यायची आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या अतिशय महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.